आज बघायचं आहे सिद्ध आणि साधित शब्दामधलं अभ्यस्त शब्द. कोणते बघायचे? अभ्यस्त. हा तिसरा प्रकार आहे. कोणता प्रकार आहे किंवा कितवा आहे? तिसरा अभ्यस्त शब्द. अभ्यस्त या शब्दाचा अर्थ होतो दुप्पट करणे. काय? दुप्पट करणे. आपल्या या गोष्टी माहीत असणं खूप महत्त्वाचं आहे, बरोबर आहे की नाही? की जेव्हा पूर्ण शब्द आपण बघतो किंवा आपण असं म्हणू की एकाच शब्दाची किंवा काही अक्षराची ज्यावेळेस पुनरावृत्ती होते अशा तयार होणाऱ्या शब्दाला आपण काय म्हणतो? अभ्यस्त शब्द म्हणतो. काय म्हणतो? अभ्यस्त शब्द. एखादा शब्द आहे किंवा एखादं अक्षर आहे, त्याच अक्षराची काय होती? पुनरावृत्ती होती. काय होते? पुनरावृत्ती. आणि ती जी पुनरावृत्ती होते त्याला म्हणतात अभ्यस्त शब्द. किंवा एक अक्षर घेतलं आणि लगेच त्याला लागून तेच अक्षर पुन्हा घेतलं, आपण काय केलं? त्याचं दुप्पट केलं. काय केलं? दुप्पट. म्हणजे अभ्यस्त झाला तो. काय झाला? अभ्यस्त. असे मराठीमध्ये तुम्हाला बरेचसे शब्द दिसतील. जसं आपण नेहमी म्हणतो, भीती वाटली का आपल्या हृदयात काय होते? धडधड होते. काय होते? धडधड. आपण धड आणि धड तो शब्द काय केला? दुप्पट केला. काय केला? दुप्पट. आता या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची आहे की आपण व्याख्या कशी करणार की एखाद्या शब्दाची किंवा अक्षराची जर पुनरावृत्ती झाली तर त्या शब्दांना आपण काय म्हणतो? अभ्यस्त शब्द म्हणतो. काय म्हणतो? अभ्यस्त. मग ही पुनरावृत्ती काही वेळेस काय होती? पूर्ण अभ्यस्त होते, काही वेळेस अंशाभ्यस्त होते आणि काही वेळेस काय असते? अनुकरणवाचक असते. काय असते? अनुकरणवाचक. आता आपल्याला तेही बघायचं आहे. अभ्यस्त शब्दाचे प्रकार किती सांगता येईल आपल्याला? मग तीन. सगळ्यात पहिला कुठला? काय म्हणता येईल? पूर्णाभ्यस्त. आता या ठिकाणी तुम्हाला सगळं लक्षात आलं असेल. पूर्ण अभ्यस्त म्हणजे काय? पुन्हा किंवा आपण पूर्णाचा पूर्ण शब्द काय होतो? अभ्यस्त होतो किंवा काय होतो? पुनरावृत्ती होते. नेक्स्ट बघा, दुसरा अंश अभ्यस्त. आणि तिसरा प्रकार कुठला आहे? काय? अनुकरण वाचक. ठीक आहे. ह्या गोष्टी लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे की अभ्यस्त शब्द म्हणजे काय, तर शब्दाची किंवा अक्षराची काय होणं? पुनरावृत्ती होणं किंवा पुन्हा तेच येणं. अभ्यस्त शब्दाचे तीन प्रकार आहे. पहिला प्रकार पूर्णाभ्यस्त, दुसरा अंशाभ्यस्त आणि तिसरा काय? अनुकरणवाचक. आता आपल्याला बघायचं आहे पहिला प्रकार जो आहे तो प्रकार कुठला? पूर्णाभ्यस्त. आणि पूर्णाभ्यस्त प्रकाराचं जर आपण या ठिकाणी ओळख करून जर घेतली तर एक लक्षात घ्या, एक पूर्ण अर्थाचा शब्द जेव्हा पुन्हा येऊन जोड शब्द तयार होतो अशा दोन्ही शब्दांना आपण काय म्हणतो? पूर्णाभ्यस्त. किंवा द्विरुक्त शब्दाला आपण काय म्हणतो? पूर्णाभ्यस्त. द्विरुक्त म्हणजे काय? तोच शब्द दोनदा येणं, तो शब्द काय दोनदा येणं किंवा तेच अक्षर दोनदा येणं. जसं घर घर नावाचा शब्द आहे. काय? घर घर, घर घर. आलं लक्षात? पूर्णाभ्यस्त आहे. काय आहे? पूर्णाभ्यस्त. किंवा द्विरुक्त झाला. द्विरुक्त म्हणजे काय? तोच शब्द लगातार दोनदा येणं. पहिल्यांदा आला घर, नंतर आलं घर. मग आता काय? द्विरुक्त शब्दाला काय म्हणतात?
पूर्णाभ्यस्त शब्द असे म्हणतात. किंवा काही प्रसंगी काय होतं, दोन्ही शब्दांच्या मध्ये एखादं तुक्कामुक्का अक्षर येतं आणि हे शब्द विविध जातीतील असतात, तेव्हा सुद्धा कोणते शब्द असतात? पूर्णाभ्यस्तच असतात. जसं काही असतात बघा की आपण थोडक्यात असं म्हणू, उगीचच्या उगीच. काय? उगीचच्या उगीच, बरोबर आहे. मध्ये चा आलं, काय आलं? चा. म्हणजे काही शब्द असे असतात की बाबा पूर्णाभ्यस्त होत असताना, जसं की घर घर हा एक शब्द होता, याच्यामध्ये कोणता शब्द आला का? नाही. पण काही शब्द अपवाद आहे की त्याच्यामध्ये एखादं अक्षर येतं, पण ते सुद्धा काय असतात? पूर्णाभ्यस्त असतात. पण अशा वेळेस काय होतं, ते विविध जातीतले आढळतात. काही नाम असतात, काही विशेषण असतात, काही क्रियापद असतात, काही अव्यय असतात, तर काही सर्वनाम असंही असतात. आता बघा, आपल्याला व्याख्या आपण समजून घेतली. व्याख्या काय समजून घेतली की ज्यावेळेस <clears throat> एखादा पूर्ण अर्थात एखादा शब्द येतो आणि त्याला जोडून पुन्हा तोच शब्द येतो, आलं लक्षात, किंवा त्याच अर्थाचा शब्द ज्यावेळेस त्याला जोडला जातो तेव्हा तो काय असतो? पूर्णाभ्यस्त असतो. किंवा द्विरुक्त शब्द येऊन काय होतो? पूर्ण अभ्यस्त शब्द तयार होतो. ठीक आहे. मग आता आपल्याला काही शब्द बघायचे पूर्णाभ्यस्तमधले. त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की पूर्णाभ्यस्त शब्दाचे सुद्धा जाती पडतात. शब्दाच्या जाती एकूण 8 जाती. किती जाती आहे? 8. त्या 8 जाती कुठल्या आहे? नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, क्रियाविशेषणाव्यय, केवल प्रयोगी अव्यय, उभयान्वय अव्यय आणि शब्दयोगी अव्यय, असे 8 शब्दाच्या जाती आहेत. मग ह्या 8 शब्दाच्या जातीपैकी सुद्धा काही जातीमध्ये या ठिकाणी अभ्यस्त शब्द मोडतात, त्यातल्या त्यात पूर्ण अभ्यस्त शब्द आहे. जसं की नामजातीमध्ये, लक्षात, नामजातीमध्ये कोणते पूर्ण अभ्यस्त शब्द येतात हे आपल्याला बघायचं आहे. त्याच्यामध्ये येतात घरघर, हळहळ, नंतर कळकळ, मळमळ, बडबड, गुरगुर, कावकाव, चिवचिव, पैसाच पैसा, पाडेच पाडे, गावगाव, देश देश, कवडी कवडी, पान पान, ओंजळ ओंजळ. ही सर्व काय आहेत? नामजातीतली पूर्णाभ्यस्त शब्द आहेत. उद्या तुम्हाला अभ्यस्त शब्दामध्ये विचारतील की पूर्णाभ्यस्त शब्द आहे घरघर, मग या शब्दाची जात कोणती होती? कोणती जात होती? नाम. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की अभ्यस्त शब्दामध्ये पूर्णाभ्यस्त शब्द जे आहेत त्यामध्ये काही नाम असतात, काही विशेषण असतात, काही अव्यय असतात, तर काही सर्वनाम असतात. कारण आपण शब्दाच्या जाती शिकत असताना आठही शब्दाच्या जातीचा व्यवस्थितपणे स्पष्टीकरणासह समजून अभ्यास केलेला आहे. मग आता आपण जे शेवटची प्रकरणं आता बघतोय आपण, ही सर्व प्रकरणं पहिल्या प्रकरणावरती डिपेंड आहे किंवा पहिले जे आपण प्रकरणं शिकलो त्याच्यावर आधारित आहे. आता हे झाले नाम. मग असे काही विशेषण जातीचे सुद्धा शब्द आहे की जे पूर्णाभ्यासामध्ये पडतात, तेही आपल्याला बघायचं आहे. दुसरा प्रकार काय येईल मग? विशेषण. कोणता? विशेषण. आणि ते शब्द कुठले कुठले आहेत मी तोंडी सांगतो, तुम्ही ते वहीमध्ये लिहायचे किंवा घरी गेले का व्यवस्थित त्याला रिव्हिजन करा, लिहून घ्या. आता विशेषण कुठले कुठले? मऊ मऊ, लाल लाल, गार गार, ऊन ऊन, गोड गोड, जड जड. ठीक आहे. मऊ मऊ हे 100% विशेषण आहे. काय आहे? विशेषण. एखादा कपडा असतो बघा, आणि नामाच्या अगोदर येणार किंवा नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे काय असतो? विशेषण. कोण म्हटलं तुम्हाला? सर पुस्तकात व्याख्या काय आहे? पुस्तकात. विक्रम तुझी काही वेगळी व्याख्या आहे का? सर्वनाम म्हणजे
नामाऐवजी वापरला जाणार.
नामाऐवजी वापरला जाणारा शब्द. बरोबर का रे आवटे? हां, काय कॉन्फिडन्स नाही असा कॉन्फिडन्स आहे का? नाही. जसं पानाड्याकडे गेलो आपण, त्याला कसं आमाप कॉन्फिडन्स असतो, पैसे घेऊस तर पाणी लागणार 100%. काय आणि पूर्ण बोरमध्ये फुफाटा गेला का ते नस उकली असन. काय उकली असन? नस, पाखी. काय पाखी उकली असन. ठीक आहे, त्याच्यामुळे कॉन्फिडन्स पाहिजे. काय पाहिजे? कॉन्फिडन्स. धंदा बी तेव्हाच होतो जेव्हा तुम्हाला बोलण्यामध्ये कॉन्फिडन्स येणार. क्रियापद नावाचा एक घटक आहे किंवा क्रियापद ही सुद्धा काय शब्दाची जात आहे. मग असे कोणते क्रियापद आहेत की जे पूर्णाभ्यस्त शब्दामध्ये पडतात? कुठले कुठले क्रियापद आहे बघा. लवलव, लखलख, खवखव, मळमळ, चुकचुक, गुणगुण, खाऊन खाऊन इत्यादी. ठीक आहे. तसाच आपण बघितलं की शब्दाच्या जातीमध्ये मुख्य दोन जाती आहे, एक जात सव्य आणि दुसरी काय? अव्यय. मग तसंच शब्दाच्या जातीमधल्या अव्यय जातीमध्ये चार अव्यय पडतात. किती अव्यय पडतात? चार. जसं क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय, शब्दयोगी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. मग ही सर्व अव्यय, अव्ययाच्या जाती किती? चार. ज्यावेळेस अव्यय अशी ढोबळमानाने जात येते त्यावेळेस त्याच्यामध्ये असा विचार करायचा आपण की सर्व चारही जातीचे शब्द येऊ शकतात. लक्षात आहे? अव्यय म्हणजे काय ठराविक जात आहे का? नाही. ढोबळ मानाने जर आपण बघितलं तर वर अव्यय दिलेलं असतं, शब्दाच्या दोन जाती आहे, लक्षात, एक सव्य आणि दुसरी काय? अव्यय. पण ते अव्ययामध्ये सुद्धा चार उपजाती. किती जाती आहे? चार उपजाती. मग असे अव्यय शब्द की जे कशामध्ये पडतात? पूर्ण अभ्यस्तामध्ये, किंवा त्याला काय म्हणतात? अभ्यस्त शब्द म्हणतात. मग ते कुठले आहेत बघा. तुरु तुरु, लुटू लुटू, खडखड, छनछन, तीळ तीळ, भडबड, समोरासमोर, उगीचच्या उगीच, खालच्या खाली, पुढे पुढे, मधून मधून, कुठे कुठे, हळूहळू. शब्द पाठ पाहिजे. काय शब्द पाठ पाहिजे. परंतु पाठ असण्याच्याही अगोदर आपल्याला जर अव्यय कन्सेप्ट जर आपली क्लिअर असेल, अव्यय संकल्पना जर आपली क्लिअर असेल, तर मला असं वाटतं की अव्यय ओळखणं काही अवघड नाही. जसं आपल्याला माहिती आहे की एखादा शब्द अव्यय एका कशावरून ओळखायचा, तो शब्द जर लिंग, वचन, पुरुष, विभक्ती याच्यानुसार बदलत नसेल तर तो शब्द कोणता असतो? अव्यय असतो. काय असतो? अव्यय. किंवा एखादा शब्द लिंग, वचन, पुरुष, विभक्ती याच्यानुसार जर बदलतोय तर तो शब्द काय असतो? सव्य असतो. काय असतो? सव्य.
आणि यालाच दुसऱ्या व्याकरणाच्या भाषेमध्ये सव्यलाच विकारी शब्द म्हणतात आणि अव्ययाला काय म्हणतात? अविकारी शब्द. मग आपल्याला दुसऱ्या भाषेमध्ये असंही सांगता येतील की अव्यय किंवा अविकारी पूर्णाभ्यस्त शब्द कोणते कोणते आहे, तर त्याचं उत्तर पुन्हा एकदा सांगतो मी. तुरु तुरु, लुटू लुटू, खडखड, छनछन, तिळतिळ, भडभड, समोरासमोर, उगीचच्या उगीच, खालच्या खाली, पुढे पुढे, मधून मधून, कुठे कुठे, हळूहळू. आता बघा, शब्दाच्या जाती 8 आहे, त्या 8 जातीपैकी सुद्धा एक जात आपण बघितली आणि ती 2 नंबरची जात आहे. कुठली जात आहे? सर्वनाम. कोणती? सर्वनाम. तुम्हालाही माहिती आहे सर्वनाम एकूण किती आहे? 9. सर्वनामाचे प्रकार किती? 6. आलं लक्षात? लिंगानुसार बदलणारे 3 आणि वचनानुसार बदलणारे 5. या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास पाठीमागे केलेला आहे. आलं लक्षात? मग अशी काही सर्वनामं आहे की जी सर्वनामं आपण जर लगेच लागून घेतली, तिचं द्विरुक्ती जर करण केलं आपण, तर ती शब्द कोणती बनतात? अभ्यस्त शब्द. द्विरुक्त माहिती आहे तुम्हाला, तोच शब्द डबल येणं, तेच अक्षर डबल येणं, त्याला आपण काय म्हणतो? द्विरुक्त. जसं मी थोडक्यात असं म्हणाल की घर हा एक शब्द आहे आणि नंतर लगेच कोणता घेतला मी? घर. म्हणजे आता हे दोन शब्द आहे, दोन शब्द सारखेच आहे म्हणून याला आपण काय म्हणतो? द्विरुक्त म्हणतो. काय म्हणतो? द्विरुक्त. एखादं अक्षर आलं, भक्कम नावाचा शब्द आहे. काय? भक्कम. मग भक्कम मध्ये आपल्याला माहिती आहे की आपण भक्कम शब्द लिहित असताना डबल क लिहितो. काय लिहितो? डबल क. मग हा जो डबल क आहे, जर पाय मोडलेला असेल तर द्विरुक्त वर्ण म्हणा. काय? द्विरुक्त वर्ण किंवा द्विरुक्त व्यंजन म्हणा. जर पाय मोडलेला नसेल तर द्विरुक्त अक्षर म्हणा. काय म्हणा? अक्षर. कारण अक्षराची व्याख्या काय? व्यंजन प्लस व्यंजन प्लस स्वर किंवा व्यंजन प्लस स्वर ही काय अक्षराची व्याख्या आहे. मग या ठिकाणी 2-3 कन्सेप्ट आपल्या क्लिअर झाले, संकल्पना क्लिअर झाले की शब्द जर डबल आला, लगेच लागोपाठ तोच शब्द जशाच्या तसा आला किंवा थोडाफार एखादा मध्ये अक्षर आलं तरीसुद्धा ते कोणता शब्द असतो? द्विरुक्त असतो. काय असतो? आणि जर अक्षर डबल आलं तर त्याला द्विरुक्त अक्षर म्हणायचं. जर वर्ण डबल आला तर त्याला द्विरुक्त वर्ण म्हणायचं. काय म्हणायचं? वर्ण. एवढं जरा टाळक्यात राहू द्या, नाही तर तुम्ही पाय मोडलेला असेल तर वर्ण किंवा व्यंजन, पाय मोडलेलं नाही अक्षर. लक्षात मी काय म्हणतो? आणि शब्द तर आपल्याला कळतो, शब्द एक अक्षरापेक्षा जास्त अक्षर असणाऱ्याला आपण काय म्हणतो? शब्द म्हणतो. ठीक आहे. आता पुढं बघा, सर्वनामं कुठली कुठली मग बघू आपण. जे जे, ते ते, मी मी, तो तो बी येऊ शकतं, काय सांगता येत नाही, बरोबर की नाही? कारण ते द्विरुक्त होऊ राहिलं, तोच अल्प तेच अक्षर काय होते? डबल येतं. आता बघा, खाली एक टीप दिलेली आहे तुम्हाला. द्विरुक्त शब्दांचा नाम विशेषणाप्रमाणे उपयोग केल्यास ते कर्मधारय समास होतो, तर क्रियाविशेषण म्हणून उपयोग केल्यास अव्ययीभाव समास असा होतो. आपण कर्मधारय समासामध्ये अभ्यास केलेला आहे.
काय अभ्यास केलेला आहे? कर्म. आपण पूर्णाभ्यस्त शब्द बघितले. आता पूर्णाभ्यस्त शब्द वेगवेगळ्या जातीचे असू शकतात हेही आपण बघितलं. पूर्णाभ्यस्त शब्द वेगवेगळ्या जातीचे असतात म्हणजे काय? मी सांगितलं नाम, विशेषण, अव्यय, सर्वनाम असे वेगवेगळ्या जातीचे असू शकतात. त्यासाठी शिंदे सरांच्या पुस्तकामध्ये काही उदाहरणं दिलेली आहेत. काय दिलेली आहेत? उदाहरणं. त्याच्यामध्ये समजून सांगितलेलं आहे. त्या ठिकाणी अभ्यस्त शब्द दिलेले आहेत आणि ते वेगवेगळ्या जातीचे आहे हेही उदाहरणं सिद्ध करून दाखवलेलं आहे. पहिलं उदाहरण काय बघा, हरणाच्या शोधात आम्ही गावगाव फिरलो. हरणाच्या शोधात आम्ही गावगाव फिरलो. या वाक्यामध्ये गावगाव नावाचा जो शब्द आहे हा अभ्यस्त आहे. काय आहे? अभ्यस्त आहे. आता गाव गाव लगेच लक्षात येतं, गाव हे काय? नाम आहे. काय आहे? नाम आहे. मग त्यांचं म्हणणं तेच आहे की अभ्यस्त शब्द जे असतात हे विविध जातीमध्ये मोडतात किंवा येतात. दुसरं उदाहरण, जो जो करील त्यो त्यो भरील. जो जो तो तो सर्वनाम. काय येतं? सर्वनाम. आणि आपल्याला माहिती आहे, आपण सर्वनामामध्ये शिकलो की सर्वनाम एकूण 9 आहे आणि सर्वनामाचे प्रकार किती आहे? 6 आहे. तिसरं उदाहरण बघा, हिरव्या हिरव्या रंगाचा शालू नक्षीदार. हिरव्या हिरव्या काय? हिरव्या हिरव्या विशेषण. काय? विशेषण. लगेच लक्षात येतं आपल्या, हिरवं काय आहे? विशेषण. चला, घे घे म्हणता मग देत का नाहीत? घे घे क्रियापद आहे. काय आहे? क्रियापद आहे. नेक्स्ट बघा, सकाळी सकाळी आलात. सकाळी सकाळी आलात, केव्हा आलात? सकाळी सकाळी. क्रियापदाला प्रश्न केल्यानंतर येणारं उत्तर जे असतं, क्रियापद कसं घडलं, केव्हा घडलं, काय घडलं, हे म्हणजे क्रियाविशेषण. काय आहे? क्रियाविशेषण. केव्हा आलात? सकाळी सकाळी. केव्हा आलात? सकाळी सकाळी. सकाळी सकाळी शब्द हा द्विरुक्त झाला. काय झाला? द्विरुक्त. त्याच्यामुळे तो काय आहे? अभ्यस्त आहे. काय आहे? अभ्यस्त आहे. आणि त्यातल्या त्यात तो क्रियाविशेषणाचं कार्य करतो. काय करतो? क्रियाविशेषण. नेक्स्ट बघा, तू माझ्या मध्ये मध्ये करू नकोस. तू माझ्या मध्ये मध्ये करू नकोस हा शब्दयोगी अव्यय. काय आहे? काही शब्दयोगी अव्यय हे शब्दाला जोडून येत नाही, आपण नियमात शिकलेलो आहे. नेक्स्ट बघा, वा वा छान खेळलास. वा वा केवल प्रयोगी अव्यय. काय? केवल प्रयोगी अव्यय. त्यातले त्यात प्रशंसादर्शक, शाबाशीदर्शक शब्द आहेत ते. वा वा खूप छान खेळलास, काय मग ते केवल प्रयोगी. मग या ठिकाणी सांगितलंय काय की पूर्णाभ्यस्त शब्द वेगवेगळ्या जातीमध्ये असू शकतात. जसं की आता आपण 7 उदाहरणं बघितले. किती उदाहरणं बघितले? 7. त्या 7 उदाहरणामध्ये पहिलं पूर्णाभ्यस्त शब्द बघितला गावगाव, ज्याची जात कोणती निघाली? नाम. दुसरा शब्द बघितला आपण जो तो, ते निघालं सर्वनाम. हिरव्या हिरव्या हे तिसऱ्या उदाहरणातलं तिसरा शब्द, तो निघाला विशेषण. घे घे क्रियापद, नंतर काय मध्ये मध्ये शब्दयोगी, आणि सकाळी सकाळी क्रियाविशेषण, आणि शेवटी बघितलं वा वा. काय येतं? आणि ते कशामध्ये येतं? केवल प्रयोगी. कशात येतं? केवल प्रयोगी. आता आपल्याला पूर्ण अभ्यस्त संपलेलं आहे. आता आपल्याला बघायचं आहे काय? अंश अभ्यस्त. काय बघायचं? अंश अभ्यस्त. ठीक आहे. मग आपल्याला माहिती आहे या शब्दाचं जर आपण बघितलं, पूर्णाभ्यस्त म्हणजे पूर्णाचा पूर्ण शब्द द्विरुक्त होणं. काय? पूर्णाचा पूर्ण शब्द द्विरुक्त होणं. आणि अंश अभ्यस्त म्हणजे लक्षात घ्या, व्याख्या दिलेली पुस्तकामध्ये, ती व्याख्या आपण जरा समजून घेऊ. व्याख्या काय बघा, जेव्हा पूर्ण शब्द पुन्हा जशाच्या तसा न येता एखादे अक्षर बदलून येतं, अर्थात बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ नसतो. एखादा शब्द काय होतो, जसं की बऱ्याच वेळेस असं होतं, गडबड नावाचा शब्द आहे. काय आहे? गडबड. आता गडगड पूर्ण अभ्यस्त, पण गडबड काय? गडबड आहे का कुठं? असली कदाचित. मध्ये काय झालं, एक अक्षर बदलून आला. काय आला? एक अक्षर. परंतु मला एक सांगा, पहिल्या जो शब्द होता नंतरचा जो शब्द आहे याच्यामध्ये थोडा बदल होऊन आला, अर्थामध्ये बदल पडला का? नाही. मग दुसऱ्या वेळी ते तेच सांगतात की अर्थात बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ नसतो. म्हणजे बदलून आलेल्या शब्दाला वेगळा अर्थ असतो का? नाही, तोच अर्थ असतो जो पहिल्या शब्दाला असतो. लक्षात घ्या, त्या जोड शब्दाला अंशाभ्यस्त शब्द असे म्हणतात. अंशाभ्यस्त शब्दातील शेवटी येणारा शब्द हा निरर्थक असतो. काय असतो? निरर्थक. केवळ यमक जुळावं म्हणून वापर केलेला असतो. अंशाभ्यस्त शब्दामधला शेवटचा जो शब्द असतो हा निरर्थक असतो, त्याला काही अर्थ असतो का? नाही. पहिल्या शब्दाला जो अर्थ असतो तोच दुसऱ्याला पण लागतो, तो नाही म्हणून वापरलेला आहे. लक्षात मी काय म्हणतो, त्याचा काही वेगळा अर्थ होतो का? नाही होत. मग खाली काही शब्द दिलेले आहेत बघा, जसे की तुम्ही रोज करतात, मी सांगितलं अभ्यास करा, तुम्ही काय करतात? अल्लम टल्लम. काय करता तुम्ही? आपल्याला माहीत नाही आपल्याला कुठं जायचं, काय जायचं, काय करायचं, काही माहीत नाही. बरोबर आहे की नाही? म्हणून आपल्या जीवनामध्ये एक शब्द खूप महत्त्वाचा आहे, तो शब्द कोणता? अल्लम टल्लम. काय? अल्लम टल्लम. चिल्लम चिल्लम नाही, अल्लम टल्लम. काय? अल्लम टल्लम. पहिला शब्द कोणता? अल्लम. दुसरा शब्द कोणता? टल्लम. थोडाफार बदल करून दुसरा शब्द आलेला आहे. अल्लम टल्लम म्हणजे इंग्लिशमध्ये काय? टाइमपास, काहीतरी वेळ घालवायचा कुठेतरी. दुसरा शब्द आपण बघा कुठला आहे बघा, गडबड. आता काय होतं, गडबड दोन प्रकारची असते. एक चांगलं काम व्हावं, लवकरात लवकर काम व्हावं म्हणून एखादा व्यक्ती गडबड करतो, आणि एखादा गुन्हा दाखवा म्हणून गडबड करतो. काय करतो? गडबड. काही काय असतात ना, पोचारा मारिते. काय मारिते? पोचारा. सगळ्याला माहिती आहे, आपण ग्रामीण भागातले, आई सकाळी उठल्यानंतर चुलीला काय करते? पोचारा देते. हा लक्षात का बरं? कारण शिळ्या चुलीवरती आपण काहीच बनवत नाही. खरं आहे का खोटं आहे? हा लक्षात. काही बनवत असतील तो भाग वेगळा, पण चांगले लोक पोचारी त्यांना मगच जेवण बनवतात. बरोबर आहे की नाही? पाणी तापाच्या चुलीला नाही, मधल्या चुलीवर म्हणतो मी. चुलीला लक्ष्मी समजले जाते. काय समजलं जातं? लक्ष्मी. आलं लक्षात. मग आपल्याला माहिती आहे की गडबड हा शब्दसुद्धा काय आहे? अंशाभ्यस्त आहे. आता बघा, या अंशाभ्यस्त शब्दाचे सुद्धा विविध जातीमध्ये प्रकार पडतात. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रकार येतो तो नाम अंशाभ्यस्त. कोणता? नाम अंशाभ्यस्त. मग नाम अंशाभ्यस्तामध्ये कुठले कुठले शब्द येतात? अल्लम टल्लम, गडबड, लगबग, तडफड, शेजारी पाजारी, धुसफूस, खानाखुना, चुळबुळ, लिंबू टिंबू, जाळपोळ, पडझड, झाडझूड, झाडबीड, दगडबिगड, किडूक मिडूक, घरबीर, सोयरा दायरा, भिकारी टाकारी, लाडीगुडी, अगस्त. काय? आगत स्वागत. आपल्याकडं आगतम स्वागतम म्हणतात. काय म्हणतात? आगतम स्वागतम. आगत स्वागत या शब्दावरती फोकस करा. काय? आगत स्वागत. स आणि व तिथं वेगळं आलेलं आहे. तसं गडबड, अल्लम टल्लम जरा आपल्याला बरे वाटतात परिचयाचे शब्द. हे झाले नाम अंशाभ्यस्त शब्द. दुसरा प्रकार कुठला आहे? विशेषण अंशाभ्यस्त शब्द. मग विशेषण अंशाभ्यस्त शब्द कुठले कुठले आहेत ते लक्ष द्या. लेचा पेचा, सटर फटर, उष्टी माष्टी, अर्धमूर्ध, बारीक सारीक, उरला सोरला, आडवा तिडवा, गोडधोड, फुटका तुटका. बघितले. तिसरा अंश अभ्यस्त शब्दामधला प्रकार कोणता? क्रियापद. कोणता? मग क्रियापद बघा कुठले कुठले आहेत. धुसफूस, कडमड, लटपट, जळफळ, तळमळ, बोलणे चालणे, अंजारणे गोंजारणे. काय? अंजारणे गोंजारणे. त्याच पद्धतीनं अव्यय अंशाभ्यस्त शब्द आहे. काय आहे? अव्यय अंशाभ्यस्त शब्द. ते कुठले कुठले आहेत बघा. आरपार, लगबग, वेडेवाकडे, इकडे तिकडे, जेव्हा तेव्हा, सदा सर्वदा. आता खाली काही तुम्हाला सूचना दिल्या आहेत. काय सूचना आहेत बघा. काही प्रसंगी पहिल्या शब्दाचाच अर्थाचा दुसरा शब्द जोडून पुनरावृत्ती केली जाते. असे शब्द शक्यतो समाहार द्वंद्व समासाची असतात. जसे कागदपत्र, एक शब्द एक कागद तोच अर्थ होतो, पत्र सुद्धा काय होतो तोच अर्थ होतो. बाजार हाट, साज शृंगार, कपडा लत्ता ही सर्व उदाहरणं कुठली आहेत तर द्वंद्व समासाची. काय आहे? द्वंद्व. द्वंद्व समासाची उदाहरणं म्हणजे काय? दोन्हीही पदं महत्त्वाची असणं. आलं लक्षात? आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, या ठिकाणी कोणतंच पद टाळता येत नाही, त्या समासाला म्हणतात द्वंद्व समास. आणि द्वंद्व या शब्दाचा अर्थ मोकाटे काय होतो? युद्ध होतो. काय होतो? युद्ध. दोन्ही शब्दामध्ये काय असतं? युद्ध असतं. दोन्ही समान दर्जाचे असतात. काय असतात? समान दर्जाचे असतात. त्या समासाला आपण काय म्हणतो? द्वंद्व समास. काय म्हणतो? द्वंद्व समास. आता बघा काही महत्त्वाची खाली गोष्टी दिलेल्या आहेत, त्या आपल्याला बघायच्या आहे. काही अंशाभ्यस्त शब्द दोन भाषापासून तयार झालेले असतात. काही अंशाभ्यस्त शब्द काय असतात? दोन भाषेपासून तयार झालेले असतात. आता दोन भाषेपासून मध्ये पहिला प्रकार कोणता आहे बघा, मराठी आणि फारशी. बघा ही गोष्ट खूप महत्त्वाची, फोकस करायचा परीक्षेमध्ये हे शब्द येऊ शकतात, सांगता येत नाही. काही अंशाभ्यस्त शब्द दोन भाषापासून तयार झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे तो प्रकार म्हणजे काय? मराठी फारशी. म्हणजे पहिला शब्द कोणता असेल? मराठी. आणि दुसरा शब्द कोणता असेल? फारशी. मग शब्द कुठले कुठले आहेत बघा, दंगा मस्ती, थट्टा मस्करी. आता थट्टा मस्करी हा शब्द आहे, याच्यामधला थट्टा हा कोणता आहे? मराठी. आणि मस्करी फारसी शब्द आहे. कोणता आहे? फारसी शब्द. पण हे सुद्धा काय आहे? अंशाभ्यस्त आहे. काय आहे? अंशाभ्यस्त. थोड्या फार फरकाने तो शब्द डबल आलेला आहे. नेक्स्ट बघा, धनदौलत, रीतिरिवाज, मान मरातब. दुसरा प्रकार कुठला? फारसी फारसी. काही अंशाभ्यस्त शब्द असे की ज्यामध्ये पहिला शब्द कोणता आहे? फारसी. आणि दुसरा शब्द कोणता आहे? फारसी. मग कुठले कुठले ते बघा, अक्कल हुशारी, डावपेच, जुलूम जबरी. काय? अक्कल. अक्कल हा शब्द काय? फारसी. हुशारी हा शब्द सुद्धा काय? फारसी. आणि आपल्या मराठी शब्दामध्ये आपण अंशाभ्यस्त ते जे शब्द घेतलेले आहेत ते विविध भाषेतून घेतलेले आहेत. तिसरा प्रकार कुठला आहे? फारसी मराठी. आता बदललं, पहिल्या प्रकारामध्ये स्टार्टिंगला काय असायचं? मराठी. दुसरा कोणता असायचा? फारसी. आता इथं बघा काय झालंय, फारसी मराठी. पहिला शब्द कोणता असणार आहे? फारसी. आणि दुसरा शब्द कोणता असणार आहे? मराठी. मग ते शब्द कुठले कुठले तर आपल्याला बघायचं. अंमलबजावणी, कागदपत्र, मेवा मिठाई, बाजार हाट, खबरबात, खर्चवेच. काय? खर्च. नेक्स्ट चौथा प्रकार आहे बघा, यामध्ये अंशाभ्यस्त शब्दाचा संस्कृत. काय? संस्कृत प्लस मराठी. आणि ते शब्द कोणते कोणते ते आपल्याला बघायचं आहे. या शब्दामध्ये पहिला शब्द कोणता असणार आहे? संस्कृत. आणि दुसरा शब्द कोणता असणार आहे? मराठी. मग शब्द कुठले कुठले बघा, नित्य, नेहमी. नित्य हा शब्द कुठला? संस्कृत. आणि नेहमी कोणता? मराठी. आणि संस्कृत आणि मराठी दोन शब्द एकत्र येऊन अंशाभ्यस्त शब्द तयार झालेले आहे. बहुत फार. काय? बहुत फार. बहुत काय? संस्कृत. फार काय? मराठी. असे इत्यादी आपण बघितलेले आहेत की इत्यादी अंशाभ्यस्त शब्द आहेत जे दोन भाषेपासून बनलेले आहेत. काय बनलेले आहेत? दोन भाषेपासून. आता हे झाले अंशाभ्यस्त. आणि अंशाभ्यस्तामध्ये आपण हे प्रकार बघितले, हे प्रकार बघितले, कुठले कुठले? नाम, विशेषण, क्रियापद, अव्यय. आणि काही अंशाभ्यस्त शब्द असे की दोन भाषेतील शब्दापासून बनलेले आहेत. मग पहिला प्रकार कुठला? मराठी फारसी. दुसरा फारसी फारसी, तिसरा फारसी मराठी आणि चौथा काय? संस्कृत फारसी. आता आपल्याला शेवटचा बघायचा आहे, तो अभ्यस्त शब्दामधला शेवटचा प्रकार आहे. आणि तो प्रकार कुठला आहे? कोणता? अनुकरणवाचक. कुठला प्रकार आहे? अनुकरणवाचक. अनुकरणवाचक. आता त्याच्या पहिले आता अनुकरण म्हणजे काय ते समजून घेणं खूप आवश्यक आहे आपल्याला. अनुकरण आपण बघा, आपण समाजामध्ये असतो, आपण काही गोष्टीचं खूप जबरदस्त अनुकरण करतो, जशाच्या तसं. मध्ये नाद तयार होतो. काय होतो? नाद. किंवा काय तयार होतं? आवाज तयार होतो. पुढं कंसात दिलेलं आहे बघा, शब्दाची पुनरावृत्ती झाली तरच पूर्ण अर्थाचा शब्द तयार होतो. अशा शब्दामध्ये आवाज तयार होतो. काय होतो? एक रिदम तयार होतो. काय होतो? रिदम, एक नाद तयार होतो, आवाज आल्यासारखं होतो. शब्द कुठले कुठले बघू अनुकरणवाचक. घनघन, गणगण, गणगण नाही, काय गणगण? मच्छराची गणगण असते ना, काय का भुंगभुंग असते, काय असतं? गुणगुण असते, काय असते? गुणगुण. मग गुणगुण सुद्धा काय? अनुकरणवाचक. हा लक्षात. पीर पीर, रिमझिम, पाऊस कसा असतो? रिमझिम. दुडू दुडू, मुळू मुळू, हळूहळू, लुटू लुटू, किरकिर, कडकडाट, खळखळाट, फडफड, गडगड, सळसळ, खडखड, टिकटिक, कलकल, चुटपुट, बडबड, फुरफुर, डगमग, खदखद. आवाज तयार झाला. काय झाला? आवाज. एक नाद तयार झाला. नाद, नाद कळतो ना आपल्याला, एक रिदम तयार होतो. चंदू की चाची ने चंदू की चाचा को चमचे चमचे चटणी चखाई. ठीक आहे, रिदम तयार होतो. काय होतो? रिदम. लक्षात मी काय म्हणतो? आणि अशा शब्दाला आपण काय म्हणतो? अनुकरणवाचक किंवा काय म्हणतो त्याला? नादानुकारी म्हणतात. ठीक आहे. आता अनुकरणवाचक शब्दांना शक्यतो अन, दिशी, कन, आठ, ईत यासारखे प्रत्यय लागतात. अनुकरणदर्शक शब्दांना कुठले कुठले प्रत्यय लागतात बघा. अन, दिशी, काय कन, आठ, कन, आठ, काय इत इत्यादी प्रत्यय लागतात. उद्या परीक्षेमध्ये येऊ शकतं. निखिलला प्रश्न पडला उद्या की अनुकरणवाचक शब्दाला प्रत्यय कुठले कुठले लागतात, तर निखिलच्या लक्षात पाहिजे काय? अन, दिशी, कन, आठ. शेवटचा प्रकार आहे, एकदम छोटासा प्रकार आहे. तो छोटासा प्रकार असा आहे की आपल्याला शेवटचा प्रकार बघायचा आहे, तो म्हणजे सामासिक शब्द. आणि सामासिक शब्द बघत असताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्याला थोडी समास या प्रकरणाची मदत घ्यायची. कोणत्या प्रकरणाची? समास. सामासिक शब्द आपण शिकलेलो आहे की दोन परस्पर संबंधामुळे जे शब्द फक्त शेजारी शेजारी लिहिले जातात त्या शब्दांना आपण काय म्हणतो? सामासिक शब्द असे म्हणतात. आता सामासिक शब्दाचे वर्ण एकमेकात मिसळतात का? नाही, पण कधी कधी मिसळतात, ते अपवादात्मकरित्या मिसळले जातात. जसं संधी प्रकरणामध्ये किरण मुलमुले, काय होतं की दोन वर्ण एकमेकात येतात, पण सामासिक शब्दामध्ये काय होतं की दोन शब्द वेगवेगळे शब्द असतात, फक्त परस्पर संबंधामुळे जवळजवळ लिहिले जातात. जसं वडा सांबर, वडा सांबर, काय दोन्ही शब्द वेगळे आहेत, एकत्र खाल्ल्या जातं म्हणून परस्पर संबंधामुळे एकत्र आलेत आणि सामासिक शब्द कोणता तयार झाला? वडा सांबर. पण या सामासिक शब्दामध्ये सुद्धा काही शब्द असे असतात की जे शब्द या ठिकाणी आपल्याला सिद्ध आणि साधित शब्द या प्रकरणामध्ये बघायचे. आणि सामासिक शब्दसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवायची की सामासिक शब्दसुद्धा या ठिकाणी सिद्ध आणि साधित शब्दामध्ये येतात. मग त्याच्यामध्ये कुठले कुठले शब्द आहे? देवघर, दारोदार, पोळपाट. मूळ अर्थपूर्ण शब्दाला प्रत्यय जोडून तयार केलेल्या शब्दाला शब्द साधिते म्हणतात. मूळ अर्थपूर्ण शब्द एखादा आणि त्याला जर आपण प्रत्यय जोडला तर काय बनतं ते? शब्द साधिते. जसं वेडा शब्द आहे, लक्षात, काय वेड शब्द आहे, काय आहे? वेड. आणि त्याला आपण प्रत्यय जोडला आ, कोणता शब्द तयार झाला? वेडा. जसं सुंदर नावाचा एक शब्द आहे, त्याला आपण य ये प्रत्यय जोडला, काय जोडलं? य. कोणता शब्द तयार झाला? सौंदर्य. कोणता? सौंदर्य. मग ते तेच म्हणतात की मूळ अर्थपूर्ण शब्दाला जर आपण प्रत्यय जोडला तर जो आपण तयार केलेला शब्द आहे त्या शब्दाला आपण काय म्हणतो? शब्द साधिते. या ठिकाणी आपलं सिद्ध आणि साधित शब्द, सॉरी, सिद्ध व साधित शब्द हे प्रकरण या ठिकाणी संपलेलं आहे. सर्वांना या ठिकाणी सांगण्यात येतं की या प्रकरणाचा घरी जाऊन अभ्यास करणं.